कशा आहात तुम्ही सर्वजण? छान आहात ना? चला आज आपण बनवूया मसाला वांगी, मसाला फ्राय वांगी. ही जरा वेगळ्या प्रकारची वांगी आहे. ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही आणि तेलावर आपण ही वांगी फ्राय करणार आहोत आणि त्यासाठी तेल पण खूप कमी वापरणार आहे. असं नाही की जास्त तेलामध्ये करणार आहे. असं सुंदर चटपटीत भन्नाट अशी वांगी बनणार आहे. ती वांगी चपाती आणि भाकरीबरोबर खाताना पण खूप छान लागतात. अशी वांगी भन्नाट आपली वांगी कशी बनली ते पाहूया. त्याआधी आपला let's cook Manju या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता आपण वांगी बनवायला घेऊया. मसाला फ्राय वांगी बनवण्यासाठी मी जांभळ्या कलरची जी वेली वांगी असतात ना ती अर्धा किलो घेतली आहेत आणि काही मसाले घेतलेले आहेत. त्याची यादी आणि प्रमाण मी स्क्रीनवर दिलेले आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन ते प्रमाण पाहू शकता. आता मसाला परतण्यासाठी आपण घेऊया. त्यासाठी पे पॅन गरम केला आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून असं तेल घालून घेतले. त्यात जिरे घालून घेणार आहे आणि तीन कांदे घेतलेले बारीक चिरलेले, ते गुलाबी कलरपर्यंत परतून घेणार आहे, जास्त काळे करायचे नाही. त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो चांगले परतून घेऊया आणि ते टोमॅटो चांगले शिजण्यासाठी आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातले ना की टोमॅटोला पाणी सुटतं आणि टोमॅटो लवकर शिजलं जातं. आता मीठ घालून घेऊन चांगलं परतून घेऊया, थोडं पाणी सुकवून घेऊया. आता त्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊया. जर आधी आपण मसाला परतताना कोथिंबीर घातली ना त्याची टेस्ट खूप छान येते आणि कोथिंबीरची टेस्ट मसाल्यात उतरते, म्हणून कोथिंबीर घालून घेऊन परतून घेऊया. आता दोन चमचे आपण आले लसूण पेस्ट घालून घेऊया, ती परतून घेऊया. आले लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची, त्याचं कच्चा असा वास आला नाही पाहिजे आणि ती चिटकली पण नाही पाहिजे, करपलं करपती लगेच आले लसूण पेस्ट, म्हणून हलवून घ्यायचा मसाला छान. आत्ता त्याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊया. मी घरी जो दळलेला काळा मसाला आहे ना तो दोन चमचे घेतला आहे. कांदा लसूण मसाला दोन चमचे आपण घालून घेऊया, तो चांगले परतून घेऊया हे दोन्ही मसाले तेलामध्ये. त्यानंतर आता आपण गरम मसाला घालून घेऊया एक चमचा, तो सुद्धा मी घरी बनवलेला गरम मसाला आहे. आता हिंग घालून घेऊया आणि हळद घालून घेऊया, ते परतून घेऊया. हिंग हळद परतून झाली ना की आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ना ते घालून घेऊया. त्यामध्ये मी एक चमचाभर आमचूर पावडर घालून घेत आहे. कारळ्याचे कूट आहे ना तो थोडा घालून घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊया. भाजलेलं बेसन आहे ना तेच घालून घेतलं. बेसनाने खूप वांग्याची टेस्ट छान लागते. शेंगदाण्याचा कूट घालून घेतला अर्धी वाटी असा. आता बारीक वाटलेलं पांढऱ्या तिळाचा कूट घालून घेऊया आणि हा मसाला चांगला परतून घेऊया. हा कोरडा मसाला आहे ते जळण म्हणून त्यात थोडा पाण्याचा हपका घालून घेऊया आपण. पाण्याचा हपका घातला ना की मसाला चांगला होतो, नाही तर जळेल मसाला, म्हणून थोडा थोडा असं करून पाण्याचं घालून घेऊया. एवढंच पाणी आपण वापरणार आहे मसाल्यामध्ये, वांग्यामध्ये. इथून पुढे आपण पाणी वापरणार नाही. आणि चांगला मसाला परतून घेऊया तेल सुटेपर्यंत.
छान असा मसाला, सगळ्यात मसाल्याला तेल लागलं पाहिजे आणि पाण्याचा जे प्रमाण आहे त्याने ओलसर जरा व्हायला पाहिजे मसाला. तो मसाला हे करून घेऊया. आता आपण जे धने पावडर आणि कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेतली की आता झाकण ठेवून मसाला शिजून देऊया. मसाला आता शिजून झाला ना की आता आपला मसाला छान असा परतून झालेला आहे, त्यालाच तेल सुटलेले आहे. जास्त तेल सुटणार नाही कारण आपण त्यामध्ये बेसन घातलेले आहे ना, बेसन तेल थोडं वळून घेतो, पण आपला मसाला सॉफ्ट झाला आहे आणि त्याचा वाससुद्धा छान असा दरवळतोय, खूप खमंग असा वास सुटलेला आहे त्या मसाल्याचा आणि मसाला पण छान झाला आहे. आता आपले आपण जी वेली वांगी घेतली ना त्याला असा मध्ये काप मारून घेऊया आणि ती धुवून घेतलेली आहे मी आधी आणि काप मारून घेतला आहे आणि आतमध्ये कीड वगैरे येत नाही ना ती पाहून घेतली. आता त्या वांग्यामध्ये आपण मसाला भरून घ्यायचा आहे. त्याआधी तळण्यासाठी आपण तेल घालून घेऊया. तेल मी कमीच घातलेलं आहे कारण कमी तेलामध्येच मी तळणार आहे. या वांग्यामध्ये पाणी जास्त असतं ना, कमी तेलामध्ये होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता ही वांगी. आता वांग्यामध्ये शेवटपर्यंत देठापर्यंत असं दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे, कारण वांग्यामध्ये शेवटपर्यंत मसाला गेला पाहिजे, असं दाबून भरायचा आहे, कारण आपण मसाला घालणार नाही आहे, रस्सा बनवणार नाही. हा जो वांग्यामध्ये भरतो ना तेवढाच मसाला आपला असणार आहे भाजीमध्ये. आता आपली सगळी वांगी आपण एकदम सगळी भरून घेऊया आणि नंतर तळून घेऊया. आपण पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलेच आहे. तेल गरम झाले, एक एक सगळी भरलेली वांगी मी घेतलीत ना ती एक एक वांगी मी ते याच्यावर ठेवणार आहेत पॅनमध्ये, सगळी अशी व्यवस्थित लावून घेणार आहे, म्हणजे एकसाथ सगळी वांगी आपली फ्राय होऊन येतील. आणि आता सगळी त्याच्यावर झाकण ठेवूया. तीन मिनटाचं झाकण ठेवणार आहे आणि एक बाजू आधी फ्राय करून घेणार आहे, कारण मी डीप फ्राय करत नाही ना, शालो फ्राय करते आणि तेल कमीच वापरणार आहे. आता आपली तीन मिनटं झालीत. आता वांगी उलटून घेऊया. जी खालची बाजू आहे ती वरती करून घेऊया. पाहिलं ना किती छान खालच्या बाजूने वांगं परतल्या गेले. आता सर्व वांगी आपण उलटून घेणार आहे, खाली बाजू वरती करून घेणार आहे. आता सर्व वांगी आपली उलटी करून झालेली आहे, खालची बाजू वरती झालेली आहे. आता जी वरची बाजू खाली घेतली ती परत तीन मिनटं शिजवून घेऊया, झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण परत तेल घातलेलं नाही, त्या तेलात परत शिजवतोय. आता तीन मिनटं झालीत. आता आपण चेक करूया वांगी शिजलीत का नाही ती. वांगी शिजवताना शिजलीत का नाही हे चेक करताना नेहमी देठाकडून पाहिजे. कुठली वांगी असेल ना देठाकडे शिज शिजलं ना म्हणजे वांगं शिजलं असं समजायचं. आता आपल्या वांग्यांचा देठ कडक आहेत, त्यामुळे आपली वांगी शिजलेली नाही आहेत. म्हणून आता परत आपण दोन मिनटं झाकण ठेवूया आणि आपली वांगी शिजवून घेऊया. त्या वांग्यामध्ये थोडाच कसर आहे, त्यामुळे दोन मिनटात आपली शिजतील आणि दोन मिनटांनी परत चेक करून पाहूया. आता दोन मिनटं झालीत, आपली वांगी शिजलीत का ते पाहूया. आता चमच्याच्या टोकाने मी पाहणार आहे आणि देठाकडं दाबून पाहणार आहे सगळी वांगी. आता देठात देठामध्ये आता चमचा जातोय खाली, म्हणजे आपली वांगी शिजून झालेली आहे. आता आपल्या सर्व वांग्यांमध्ये चमच्याचं टोक जातं आहे आणि वांगी देठाकडे शिजलीत म्हणजे आपली वांगी तयार आहेत. आता आपली फ्राय मसाला वांगी तयार आहेत. अशी त्याचा वाससुद्धा इतकं सगळीकडे असं खमंग असं वास दरवळतोय. आपली ही वांगी बिन पाण्याची आहेत ना, पाणी घातलेलं नाही, त्यामुळे प्रवासातसुद्धा नेऊ शकतो, कारण दोन दिवस ही आपली वांगी टिकतात. अशी आपली खमंग टेस्टी चटपटीत फ्राय मसाला वांगी कशी झालीत ती तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हीसुद्धा घरी करून पहा ही वांगी आणि तुमची वांगी कशी झालीत हे मला कमेंट्स करून कळवा. कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या let's cook Manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. तर आता नवीन रेसिपी घेऊन परत पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.